नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. तर पी बी तेलंगी youtube चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही सगळे? मस्त असाल. तर काय नाही, आज म्हणले ब्लॉग बनवावं. दोन तीन दिवस झालं बनवले नाही, कारण माझी तब्येत बरी नव्हती म्हणून मी काही व्हिडिओ बनवले नव्हते. आणि आमचे काय <clears throat> घरी पण थोडंसं काम आहे ह्याच्यामुळं, तर मग तब्येत बरी नव्हती म्हणून मी केले नाही, काय नाही. मग काय चालले काय नाही तुमचं? झालं माझं पण आवरलेलं आहे सगळं. आणि संध्याकाळचं स्वयंपाक म्हणजे करायचं आहे आणि भाकरी तीन करून घेतली, अजून भाजी भात ते करून घ्यायचं आहे. मग तुमचं काय चाललंय काय नाही? आणि मस्त मजेत आहात का तुम्ही सगळे? तर काय जणांना आम्ही असं व्हिडिओ केलं काय केलं तर काही देखवत नाही, असं काय पण नावं ठेवते, काय पण असं बोलते. मग एक बार असं विचार घेतलं की असं वाटतंय की व्हिडिओ बनवू नये, मग परत आणि असं वाटतंय की लोकांचा विचार करून आपलं कसं, परत हे पण येते काय काय लोकं किती पुढं गेलेत, आपण पण थोडंसं असं वाटत होतं. मग करायची काही इच्छा होत नव्हती, तब्येत पण माझी बरी नव्हती. मग म्हणले जाऊ दे, म्हणले मनावर घेऊ नको म्हणून ह्याने म्हणले मला मनावर घ्यायचं नसते असं तसं म्हणून बोलले. मग मी म्हणले बनवावं आज ब्लॉग, कारण तिकडं काय असं हे नसतंय, आमच्या घरचे काय नाही म्हणत, पण असं वाटतंयच ना कोणी पण असं बोललं की आपले राहो, दूरचे राहो, कुणीही राहो, शेजार राहो, पाजार राहो, कुणीही राहो, कारण शेजार पाजारांना त्याला ओळख नाही, म्हणजे ओळख म्हणजे त्यांना काही कळत नाही ते आपली भाषा, त्यांना काही माहिती पण नाही की आपलं youtube चॅनल आहे म्हणून सनी, त्यांचं आपलं काय नसतंय तेवढं. पण बोलणारेच असं की बोलू नये की बाबा आपण एखाद्याला त्यांना पुढं चाललंय तर त्याचं मागं हे करायचं बघू नये कधी बी, मला हेच वाटते. तर मित्रांनो असं काय नाही, इथून पुढं व्हिडिओ येत जाईल आमचे पण, मी पण मनावर घेणार नाही आता, कारण असं मनावर घेत बसलं की आपलं होणार नाही. पहिलाच म्हणते की लोकांचं ऐकून सनी काय होणार नाही आपलं, म्हणून सनी मी जाऊ द्या म्हणले आता काय करायचं. तर माझं पण घर पिण्यावरले सगळं स्वच्छ केलेलंच आहे, कपाटामधलं निघालं होतं घेऊन बसले इथंच मी, सगळं आवरले मी कामं बिमं सगळे, फक्त कपडे घडी करायचे राहिले होते, कपडे टाकले मी तर ठेवले. आता भाकरी पण केले, फक्त भाजी आणि भात करायचं आहे. त्यांनी गेले बाहेर आणायला, मग आल्यानंतर मग जेवण तेन करून घ्यावं. स्वयंपाक भाकरी झालं मला भाजी भात व्हायला किती टाईम लागतो, भाजी भात केल्यानंतर ना झालंच. मग माझ्या आईचं पण थोडं घरचं काम चाललंय म्हणून ते आई पण बोलत नाही जास्त. बाबा मला काही सुख लागू देत नाही, टंगाटंग हाणलेत ते दाखवत होते ना तुम्हाला, पाईप त्याच्यानं हाणलेत. आणि हे बघा काय आणलेत काय नाही तुम्हाला दाखवते, चला.
आज काहीतरी स्पेशल आहे.
गटोडा आहे भावाचं.
हे आहे खोबरा मध्ये.
समोसा आहे बे, खोबरा आणि समोसा मध्ये कळणार का तुला?
अहो मी चांगलं असं मेकअप केलं देखवत नाही का तुम्हाला? बघा मित्रांनो, मी अशी साडी घातली तर ह्यांना ना असं काही मग मला असं माझे केस तर विचारायला ह्यांना आवडत नाही का काय, खराबच करून टाकतेत. तर अंडे समोसा गरम गरम खाऊ. मग
हॅपी बर्थडे माझ्या दोस्ता.
बघून घ्या ह्यांना कसं येडे येडे करतात. आधी स्वच्छ हातापाय धुवावं मग भात ठेवावं. <laughs> असं नाही म्हणत मी, मी भात ठेवणार.
हा भात ठेवावं, मी भात करतो, तू मस्त पैकी नॉन सेन्स कुठली की
मस्तपैकी मी बसते. असं कधी होणारच नाही की मी असं कुठून आणला समोसा आहे?
दुकानातून.
दुकानातून समोसा आणतात का हो? दुकानातून असं
मग कुठून आणते समोसा?
अवघड आहे राव. मी तुमच्या का मागं फिरते असं येड्यागत?
मला माहित नाही.
तर फेमस समोसा आहे बरं का इथं. तर तर मित्रांनो या चहा प्यायला मस्तपैकी चहा बिस्किट आणि अंडे समोसा. मला भूक लागली होती म्हणजे काहीतरी आणा, स्वयंपाक जो मग आपलं भागते. तर बघा ह्यांना ह्यांना चहा प्या म्हणते, चहा प्या म्हणते, तर पितच नाहीत. किती वेळ झालं म्हणते, नुसतं आपला मोबाईल आपण. मी पण तसंच करलो का सांगा, असं जमत नाही ना हो. मला किती कामं असतात. मी आता तिकडे इकडे बा चिकन
हॅपी बर्थडे टू माझ्या दोस्ता, हॅपी बर्थडे you माझ्या दोस्ता.
घ्या हो चहा बिस्किट खावा काहीतरी.
तर मित्रांनो चहा सोबत खारी तर छानच लागते, पण चहा सोबत समोसा हिच्या आज्यानं खाल्लं होतं काय माहिती. तर मित्रांनो मस्तपैकी चहा आणि समोसा खाणारे मी आत्ता आलो, फ्रेश झालो, हो का जंकी पंकी कपडे घातले, मस्तपैकी बसलोय आता. तर मित्रांनो आजचा रेसिपी जबरदस्त आहे. पूजा मस्त तिच्या हाताने मला चिकन.
तर मित्रांनो मी काय बनवणार नाही चिकन, त्यांच्या हाताचं मला खाऊ वाटते, कारण मी दररोज भाज्या बनवते. त्यांच्या हाताची एक दिवस तर भाजी मला छान करते तो का मित्रांनो.
ए भाई माझ्याने होत नाही काय पण.
होते सगळं.
तो दोस्तों ये है बिस्किट पुड़ा, आपने कभी खाए नहीं होगे
आप कभी खाए नहीं तो खा लो.
तो खा लो अपने अपने घर में बैठ के. भेटू.
मित्रांनो आमचं जेवण चालू आहे आणि मस्तपैकी भाजी भाकरी भात एकच नंबर झालेलं आहे सगळं. तर बघू शकता तुम्ही, भाजी दाखवू का मी तुम्हाला?
कॅमेरा असं खाली करून दाखव, त्यांना दिसलं पाहिजे सगळा. तर मित्रांनो, हे आहे चिकनची भाजी, हे आहे भाकरी, हे आहे कांदा. खायचं कांदा होईल वांदा.
आणि इकडं भात आहे, इकडं पाणी.
तर मित्रांनो, आम्ही जेवण करत आहोत, तुम्ही पण जेवण करायला या. मस्तपैकी खाऊ चिकन. तुम्ही कधी पण आलो तर आम्ही बनवतो चिकन.
तर बाय मित्रांनो, गुड नाईट सगळ्यांना, शुभरात्री.
व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि दुसऱ्याला पाठवा आणि त्यांना बी सांगा लाईक करायला. नाही खेळलो तर काय खेर नाही तुमची. ठेवू का मग आता? ठेवा मग, बाय.